शहरातील खाऊगल्ल्यांच्या परिसरात रात्री उशिरापर्यंत अस्ताव्यस्त वाहन पार्किंग केलं जातं. शुक्रवारी रात्री शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून अशा खाऊगल्ल्यांच्या परिसरात बेशिस्त पार्किंग केलेल्या 70 दुचाकीधारकांवर कारवाई झाली. त्यांच्याकडून 50 हजाराच्या दंडाची वसुली करण्यात आली.
रात्रीच्या वेळी ठिकठिकाणच्या खाऊ गल्ल्यांमध्ये गर्दी असते. वाहन चालक रस्त्यावरच गाडी लावतात आणि वाहतूक कोंडी होते. त्या अनुषंगानं शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी शुक्रवारी रात्री कारवाई केली. पितळी गणपती चौक, धैर्यप्रसाद मंगल कार्यालय, Gold Gym, West Side Mall, Shahu toll नाका, दसरा चौक, Titan showroom, Savitribai Phule hospital चौक, गोखले कॉलेज चौक, हॉकी स्टेडियम चौक, इंदिरानगर चौक, खासबाग खाऊ गल्ली या ठिकाणी बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. सुमारे 70 वाहनधारकांकडून 50 हजारांचा दंड आकारण्यात आला. यापुढेही बेशिस्त वाहनधारकांवर अशाच पद्धतीनं कारवाई सुरू राहणार असल्याचं निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी सांगितलं.